तर मित्रांनो, हे सगळं आजूबाजूची परिस्थिती पाहून तुम्हाला असा प्रश्न पडला असेल की नेमकं सर कुठे आलेले आहेत, म्हणजे मी पिकनिकसाठी आलो आहे का, किंवा मी जंगल सफारीसाठी आलो आहे का, किंवा मी काहीतरी वेगळ्या ठिकाणी एक एक्सप्लोजर म्हणून काही आलो आहे का, असा तुम्हाला नक्कीच प्रश्न पडला असेल तो मागील सीन पाहून. कारण मागे तुम्ही पाहू शकता मित्रांनो, माझ्या मागे खूप मोठं जंगल दिसते, घनदाट जंगल दिसते. आणि मग जे काही आपण अपडेट देतो MHADA संदर्भातले, ते अपडेट इथे कुठे आहेत किंवा इथे काही प्रकल्प आहे का, असाही तुम्हाला प्रश्न पडला असेल. तर मी काही पिकनिकसाठी वगैरे आलेलो नाही मित्रांनो. नित्यनियमाप्रमाणे आपण आज एका म्हाडाच्या वेगळ्या प्रकल्पाचा आढावा घेणार आहोत, ज्या ठिकाणी लवकरच म्हाडाच्या माध्यमातून 1200 घरांची लॉटरी काढली जाणार आहे. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे RK property news. आता मित्रांनो, मी ज्या ठिकाणी उभा आहे तुम्ही पाहू शकता मागे जंगलचा भाग आहे, पूर्ण जंगल आहे. आणि अशा जंगलामध्ये कुठे म्हाडाचा प्रोजेक्ट असू शकतो का, असाही प्रश्न तुम्हाला पडला असेल. पण हा जो काही भाग आहे, ही जी काही टेकडी आहे, ही मानपाडा Chitalsar येथील टेकडी आहे आणि त्या टेकडीवरती मी आलेलो आहे. त्या टेकडीवर येण्याचं एकच कारण आहे मित्रांनो, कारण या टेकडीपासून अगदी जवळच हाकेच्या अंतरावरती एक mhadaचा Chitalsar येथील प्रकल्प आहे, ज्या ठिकाणी 1200 घरे उपलब्ध करून दिली जाणार आहेत. आता मी तुम्हाला तो प्रकल्प दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. अगदी निसर्गरम्य ठिकाणी आहे मित्रांनो. तुम्हाला शुद्ध हवा पाहिजे असेल, चांगलं वातावरण पाहिजे असेल, निसर्गरम्य ठिकाण पाहिजे असेल आणि कमी किमतीमध्ये घर पाहिजे असेल तर हा एक खूप चांगला ऑप्शन आपल्याला या ठिकाणी उपलब्ध होणार आहे आणि तो म्हणजे म्हाडाच्या लॉटरीच्या माध्यमातून. नक्कीच किमती परवडणारे असतील असं म्हाडातून ऑलरेडी सांगितलेलं आहे आणि सर्वसामान्यांच्या खिशाला परवडतील ही घरे अशा प्रकारे असतील असंही सांगण्यात आलेलं आहे. तर आता मी तुम्हाला दाखवणार आहे तो प्रकल्प नेमका कुठे आहे, नेमकं ती इमारत कशी आहे. मी फक्त आता तुम्हाला इमारत दाखवणार आहे, पण बाकीची माहिती तुम्हाला नंतर देणारच आहे. या तर आता मित्रांनो तुम्ही पाहू शकता मी थोडं टर्न झालो इकडे या ठिकाणी. तर इकडे तुम्ही पाहू शकता जी काही इमारत दिसते, ही जी काही भव्य अशी 32 माळ्याची इमारत आहे मित्रांनो, 32 मजली टावर आहे. आणि हा जो काही टावर आहे तो आहे म्हाडाच्या कोकण मंडळाच्या लॉटरीसाठी रिझर्व्ह असलेला किंवा वाट पाहत असलेला. येथील अनेक घरे आहेत मित्रांनो, जी घरे तुमची वाट बघतायत, अर्जदारांची कधी लॉटरी येते, कधी याचे ऑनलाईन प्रोसेस सुरू होते, असे अनेकांना प्रश्न पडले असतील. पण नक्कीच या ठिकाणी तुम्हाला घरे घेण्याची संधी लवकरच म्हाडाच्या माध्यमातून उपलब्ध करून दिली जाणार आहे आणि त्या ठिकाणी लॉटरीच्या माध्यमातून 1200 घरांचे वितरण केलं जाणार आहे. जुलैमध्ये याची लॉटरी जाहीर होईल मित्रांनो आणि जुलैमध्ये लॉटरी जाहीर झाल्याच्यानंतर याचे सगळे डिटेल आपल्याला मिळणार आहेत. पण आज आपण नेमका प्रकल्पाचा थोडक्यात आढावा यासाठी घेतोय, कारण अनेकांनी विचारलं होतं की नेमका सर Chitalsar येथील मानपाड्याचा प्रकल्प कुठे आहे, मानपाड्याचा MHADAचा प्रकल्प कुठे आहे, असे अनेक प्रश्न आपल्याला वारंवार विचारले जात होते. आणि म्हणूनच तुम्हाला हे फक्त हे लोकेशन दाखवावं, ही लोकॅलिटी दाखवावी की नेमकं कोणत्या ठिकाणी घरे उपलब्ध होणार आहेत हे तुम्हाला कळावं, यासाठीच हा व्हिडिओ बनवत आहे. तुम्हाला जर या लॉटरीचा अर्ज करायचा असेल, तुमच्याकडे काही महत्त्वाचे डॉक्युमेंट्स असणं आवश्यक आहे मित्रांनो. त्यासाठी तुमच्याकडे सगळ्यात महत्त्वाचं डॉक्युमेंट आहे ते म्हणजे डोमिसाईल सर्टिफिकेट. 2018च्या नंतरचं तो बारकोड असलेलं डोमिसाईल सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे. तुमच्याकडे तहसीलचा उत्पन्नाचा दाखला जो 2024-25 असणं आवश्यक आहे, म्हणजे 1 एप्रिल 2024 ते 31 मार्च 2025चा तहसीलचा उत्पन्नाचा दाखला आवश्यक आहे. त्याशिवाय जर तुमच्याकडे तुम्ही जर तहसीलचा उत्पन्नाचा दाखला नसेल तर तुमच्याकडे IT return असणं आवश्यक आहे. फायनान्शियल इयर 2024-25चं असणं आवश्यक आहे. तेही लवकरच तुम्हाला म्हणजे उपलब्ध होईल. अजून तरी IT return सुरू झालेले नाहीत, पण जाहिरात येईपर्यंत कदाचित ते सगळे IT return सुरू होऊ शकतात. आणि त्यानंतर तुमचे जे काही आधार कार्ड, पॅन कार्ड असणं आवश्यक आहे. त्याचं name, date of birth, spelling हे सगळं प्रॉपर तुम्ही व्हेरीफाय करून ठेवा डिजी लॉकरमध्ये, जेणेकरून ऐन वेळेवर तुमची धावपळ होणार नाही. म्हणून मित्रांनो, जर तुम्हाला या म्हाडाच्या याच घरांसाठी अर्ज करायचे असेल, अतिशय सुंदर घरे आहेत, प्रकल्पसुद्धा खूप चांगला आहे, सुंदर असा प्रकल्प आहे, निसर्गरम्य ठिकाणी हा प्रकल्प आहे आणि म्हणून तुम्हाला या ठिकाणी अर्ज करायचा असेल तर या प्रकल्पाची संपूर्ण डिटेल आम्ही लवकरच घेऊन येणार आहोत. म्हणून जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आमचं RK Property News Facebook page आहे, त्याला फॉलो करा. इंस्टाग्राम पेजला तुम्ही फॉलो करा, जेणेकरून सगळी माहिती आपल्यापर्यंत सातत्यानं पोहोचत राहील. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.